Hello everyone, welcome back to my channel. आज मी हा व्हिडिओ पूर्णपणे मराठीत करणार आहे, कारण आज मी जाणार आहे पुण्यातले मानाचे आणि तसेच जे काही मला आसपास मंडळात गणपती भेटतील तर त्याचे दर्शन घेण्यासाठी. तर मी, माझी बहीण आणि माझा फियांसी आम्ही तिघेजण मस्तपैकी रेडी होऊन निघालो आहोत आमच्या दर्शनाला. असंच मस्त हसत खेळत गाणे ऐकत जाताना मला ही एक मस्त छान अशी लाल रंगाची गाडी दिसली. मला ही इतकी आवडली, खूप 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 जास्त आवडली. जे लोक पुण्यातून हा व्हिडिओ बघत असतील त्यांना तर हा ब्रिज नक्कीच माहीत असेल. हा तुम्हाला नदीपात्राच्या साईडला दिसेल. तर आता जर आपण कारनी येणार असतो ना दर्शन करण्यासाठी, तर पार्किंगचा हा खूप मोठा इश्यू असतो. तर बेस्ट वे आहे पार्किंगसाठी की नदीपात्राच्या साईडला तुम्हाला एक तर पेड पार्किंग भेटेल किंवा ती जी सरळ लाईन आहे त्या लाईनमध्ये पण आपण लावू शकतो कार पार्किंग. तर सगळ्यात पहिल्यांदा तिथून बाहेर निघतानाच आम्हाला हा पहिला दिखावा दिसला, जो की होता केदारनाथ मंदिराचा. आणि हा दिखावा भोलेनाथ मित्रमंडळ ह्यांनी केला होता. हा अतिशय हुबेहूब दिसणारा एक्झॅक्ट केदारनाथ मंदिरासारखाच होता. आपण एकदा ह्या लेनपासून स्टार्टिंग केली ना की तुम्हाला इथून सगळे दिखावे ह्याच लेनमध्ये दिसतील. तर हा दुसरा होता बालविकास मित्रमंडळ ह्यांचा देखावा. हाही अतिशय सुंदर एकदम छान काम केलेलं होतं ह्यांनी. आणि हा देखावासुद्धा असा डोळ्याला एकदम बघायला पण छान वाटेल, इतका छान डेकोरेट केला होता त्यांनी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आत्तापर्यंतचा कुठला बेस्ट पार्ट वाटला आहे, किंवा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि नंतर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही की कुठल्याही धार्मिक मंदिरामध्ये जसं त्यांच्या भिंतींवरती त्याच्या आकृत्या काढलेल्या असतात, एक्झॅक्टली तशा सेम प्रकाराच्या ह्यांनी इथे केलेल्या आहेत आणि ते इतकं सुंदर लुक देताना मंदिराला खूप खूप सुंदर. बाहेरूनही दिसायला हे मंडळाचं डेकोरेशन अतिशय सुंदर आहे. पुढे जाताच हा तिसरा देखावा आहे जय हिंद मित्र मंडळाचा. हा देखावा ह्या मंडळाने तुळजाभवानी मातेचा आणि श्री महालक्ष्मी मातेचा ह्यांच्या मंदिरासारखा केला होता. लक्ष्मी रोडला जाताना हा चौथा दिखावा होता कार्लेवाडी सार्वजनिक मंडळ ट्रस्ट यांचा. त्यानंतर सलग हा पाचवा दिखावा होता जय बजरंग मित्र मंडळ यांचा.
आणि हा मानाचा तिसरा गणपती जो आहे गुरुजी तालीम मित्रमंडळ ह्यांचा.
हे डेकोरेशन पाहण्यासाठी इथे प्रचंड गर्दी झाली होती, तसेच थोडा थोडा पाऊसही पडत होता, पण तरीही आम्ही ह्याच लाईनीमध्ये थांबून हा गणपती पाहण्याची इच्छा पूर्ण केलीच.
ह्याच सरळ लाईनमध्ये जाताना इथे खूप सारे गणपती होते. तर हा आहे सातवा दिखावा जो आहे तुळशीबाग गणपती. हा अतिशय सुंदर ह्यांनी वृंदावन देखावा केला होता आणि तो इतका बघायला छान सुंदर वाटत होता, त्यामुळे इथे प्रचंड गर्दी झाली होती. जे कोणी लोक दगडूशेठचं दर्शन घेत होते ते सरळ त्या लाईनीमध्ये येऊन इकडेच येत होते. सो त्यामुळे इथे प्रचंड गर्दी झाली होती. इथे फार काही वेळ आम्हाला नाही देता आला, त्यामुळे आम्ही इथे लवकर निघालो. खूप सुंदर असं हे मोराचं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतरनच दगडूशेठच्या मागे हे आठवा देखावा होता, हुतात्मा बाबू गेनू मंडळ ह्यांचा. हा देखावा इतका सुंदर बनवला होता. I know मी हे खूप जास्त सुंदर हा शब्द यूज करत आहे, कारण की तुम्ही तिथे गेला ना की तेव्हाच तुम्हाला समजेल की का मी हे सारखे शब्द रिपीट करत आहे. त्यानंतर हा शेवटचा गणपती होता जो होता श्री जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट. तर असंच आमचं एवढ्याच गणपतीचं दर्शन झालेलं आहे. तर मी नक्कीच पार्ट 2 बनवेल, कारण की माझे अजून बरेच सारे मंडळ बघायचे राहिले आहेत. तिथून आम्ही निघालो कॅफे पीटर इथे आणि ही सुंदर मांजर आम्हाला तिथे भेटली आणि माझ्या बहिणीला मांजर खूप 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 जास्त आवडतात, तिच्याकडे आपोआप त्या स्वतःहून येतात. तर मस्तपैकी आम्ही पेटपूजा केली आणि आम्ही निघालो माझ्या बहिणीला स्टेशनवरती ड्रॉप करायला, कारण ती राहते माझ्या मम्मीकडे म्हणजेच दौंडला. असाच थोडा स्टेशनवरती टाइमपास करत करत कधी ट्रेन आली काही समजलंच नाही आम्हाला. पटापट तिला ट्रेनमध्ये बसवलं आणि तिला केला टाटा बाय बाय, कारण की तिथून मला जायचं होतं माझ्या फ्लॅटवर.
तर ह्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, बाय.